तर तीन डिसेंबर रोजी या निवडणुकीचा निकाल लागणार आहे दरम्यान मतदार याद्यांमध्ये घोळ असल्याचा आरोप वारंवार विरोधकांकडून सुरू आहे जोपर्यंत मतदार याद्यांमधील घोळ मिटत नाही तोपर्यंत निवडणुका घेऊच नये अशी भूमिका विरोधकांची होती मात्र निवडणुका लागल्यात म्हणून आता विरोधकांनी केलेल्या सगळ्या प्रयत्नांनाच निवडणूक आयोगानं मोठ माती दिली जसा निवडणूक आयोगाचा कार्यक्रम जाहीर झाला तशी राज ठाकरेंची पोस्ट पडली आम्ही निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद बघितली आणि तळ पायाची आग मस्ताकाला गेली ही राज ठाकरेंची पहिली प्रतिक्रिया पहिल्यांदाच असं झालं होतं दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस पासनं ईव्हीएम वरती वारंवार शंका उपस्थित केल्या जात होत्या मात्र थेटपणे पवार मैदानात येऊन कधीही ईव्हीएम वरती किंवा मतदान चोरी या मुद्द्यावरती बोलले नव्हते मात्र दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुका लागून गेल्यानंतर निकाल हातात आल्यानंतर शरद पवारांपासून काँग्रेसपासून ठाकरेंपासून सगळेच मतचुरी आणि ईव्हीएम वरती येऊन थांबले प्रतिप्रश्न म्हणून सत्ताधाऱ्यांनी सुद्धा विचारलं ज्यावेळी लोकसभा निवडणुकांना आमच्या जागा नऊच्या आसपास आल्या होत्या त्यावेळी आम्ही कधीही वरती किंवा मतचुरीवर बोललो नाही तेव्हा तुम्ही निवडून आले तर तुम्हाला ती मतचुरी वाटत नव्हती आणि आता आम्ही निवडून आलो तर तुम्हाला ती मतचुरी वाटते एवढाच मुद्दा जो आहे तो भाजपाकडून विरोधकांच्या मुद्द्याला डिफेन्स करण्यासाठी वापरला जातो आता यामध्ये असं झालं की या सगळ्या गोष्टींना आणखीनच आग पेटली ती म्हणजे आशिष शेलार यांच्यामुळे ठाकरे असो पवार असो किंवा राज ठाकरे असो यांनी काढलेल्या सत्याच्या मोर्चा थप्पीभर पुरावे जे आहेत ते मुंबई समोर आणून ठेवले होते मुंबई मधील त्या समोर त्या आंदोलनासमोर हजारोंच्या जमावाला ते सांगत होते यातील दुबार मतदार किती आशिष शेलार काउंटर करण्याच्या नादात एवढंच म्हणून गेले की यांना फक्त हिंदू दुबार दिसले आमच्याकडे जे मुस्लिम दुबार आहेत त्यांची लिस्ट आहे म्हणजे मान्य करता हिंदू असो किंवा मुस्लिम असो दुबार मतदार आहेत दुबार मतं होत है आहेत हे आशिष शेलारांनी सांगून त्यावरतीच प्रतिप्रश्न म्हणून उद्धव ठाकरे म्हणाले होते की याचा अर्थ आशिष शेलारांनी फडणवीसच महाराष्ट्राचे पप्पू आहेत हे अधोरेखित केले आता प्रश्न असा तयार झाला की स्टेप बाय स्टेप जाऊन अगोदर मंत्रालयात जाऊन निवडणूक आयोगांच्या अध्यक्षांना भेटून दुबार मतदार किंवा फेक वोटर्स किंवा जिथे पत्तेच नाही आहेत असे मतदार आहेत याची सगळी माहिती जी आहे ती सगळ्या विरोधकांनी एकजूट करून निवडणूक आयोगाला दिली होती त्यानंतर विरोधकांच्या मुद्द्याला गांभीर्यानं घेणं गरजेचं होतं मात्र सरळ सरळ निवडणूक आयोगानं त्या विषयाला थड दिला नंतरून दुसऱ्या दिवशी पुन्हा एकदा केंद्रीय निवडणूक आयोगाचे अध्यक्ष मुंबईत आले आणि पुन्हा विरोधक त्यांना जाऊन भेटले सेम प्रोसेस त्यांच्या समोरही फॉलो केली गेली कुठे कसे दुबार मतदार आहेत कुठे कशी दोनदा दोनदा मतं होत आहेत कुठे कसे फेक वोटर्स आहेत याची माहिती दिली गेली पण जिथे राहुल गांधीला निवडणूक आयोगाने जुमानलं नाही तिथं महाराष्ट्रातील विरोधकांना काय जुमानणार आणि म्हणून प्लॅन पोलिसांची परमिशन नसताना मुंबईमध्ये ठाकरेंनी मोर्चा काढल्या ढिगभर कार्यकर्त्यांवरती गुन्हे दाखल झाले मात्र त्या सत्याच्या मोर्चाला जमलेली गर्दी ही खरोखर सत्ताधाऱ्यांसाठी त्यांच्या काळजात धडकी भरवणारी होती एवढ्या सगळ्या हजारो लोकांच्या गर्दीवरती सुद्धा पाणी फेरलं गेलं त्यांचे मत आहेत हेही विचारात घेतली गेले नाही आणि शेवटी काल निवडणूक आयोगानं निवडणूक कार्यक्रम जाहीर करून टाकला आणि विरोधकांनी आतापर्यंत केलेल्या सगळ्या प्रयत्नांना मोठ माती दिले आता प्रश्न तयार होतो की जर दुबार मतदार आणि इव्हीएम किंवा निवडणूक कमिशनच मॅनेज आहे हे जे राज ठाकरेंनी आता सरळ सरळ आरोप केले या सगळ्याच गोष्टी जर खऱ्या असतील आणि जर क्लिअर कट चित्र आहे की सबकुच सत्ताधारी सबकुच महायुती असं जर होणार असेल तर मग सरळ सरळ विरोधकांनी निवडणुकांवर बहिष्कार टाकण्यातच सध्याच्या घडीला सरशी आहे किंवा शहाणपणे कारण विचार करण्यासारखी गोष्ट आहे निवडणुका कुठल्याही लागल्या की त्यामध्ये कोट्यवधी रुपयांची उलाढाल होते अमाप पैसा खर्च होतो विरोधकही निवडणुका लागल्यानंतरच जागे होतात हा विषय आताच वेगळाच कारण शेतीचा मुद्दा असेल वेगवेगळे मोर्चे असतील मराठा आंदोलनाचा मुद्दा असेल किंवा वेगवेगळ्या केसेस घडत आहेत अनेक मंत्री अडचणीत येत आहेत योगेश कदम संजय गायकवाड संजय शिरसाट भरत गोगावले दादा भुसे अनेक मंत्री अडचणीत येतात विरोधक गप्प बसतात लोक मीडिया मुद्दे उचलतात आणि विरोधक फक्त निवडणुका आल्यानंतर समोर येतात त्यामुळे काही प्रमाणावरती तर यामध्ये विरोधकांची चूक आहेच म्हणा पण सध्याच्या घडीला एकच ऑप्शन आहे की लोक जर खरोखर महाराष्ट्रातील सत्ताधाऱ्यांना किंवा फोडाफोडीच्या राजकारणाला कंटाळेत असं प्रथम दर्शनी सोशल मीडियावर दिसतं पण मतदानाच्या रूपात काहीतरी वेगळंच समोर येतं आणि हे जे दुबार मतदारांचे एक दोन गठ्ठे मॅनेज करणं सोपं आहे अशी थप्पीचे थप्पी विरोधक जे आहेत ते समोर आणून लावतायत आणि तरीही त्या मुद्द्याचा गांभीर्यानं विचार करत नाहीये तर याचा अर्थ सरळ सरळ विरोधकांनी निवडणुकांवर बहिष्कार घालणं यात शहाणपणे शरद पवारांना पुरेपूर अंदाज आहे की ज्यावेळी सिस्टमच्या विरोधात लढावं लागतं त्यावेळी कायम सिस्टम जिंकते आपण जिंकत नसतो पण त्यासाठी तगादा लावणं सुद्धा सोडायचं नसतं त्यामुळे आता या सगळ्या विषयातून बाहेर पडण्यासाठी जे काही डोकं लावायचंय ते शरद पवारांनाच लावावं लागणार आहे बिहारमध्ये सुद्धा इलेक्शन्स होत आहेत बिहारमध्ये सुद्धा मतचुरीचा मुद्दा खूप मोठ्या प्रमाणावर इम्पॅक्ट करणार आहे आता बिहारचे इलेक्शन आणि दोन ते तीन डिसेंबरला जे काही रिझल्ट समोर येतील त्यानंतरचं रिॲक्शन्स वरती समजू शकतं की महानगरपालिका आणि झेडपीचे इलेक्शन लढण्यासाठी विरोधक इच्छुक आहेत की नाहीत आता बारा तेरा आणि चौदा नोव्हेंबरला शिंदे ठाकरे सुनावणी होणार आहे जर या सुनावणीतही पुन्हा पुढची तारीख मिळाली तर पुन्हा एकदा ठाकरे बॅक फुटला येतात त्यामुळे ठाकरेंचा पक्ष तर या निवडणुकांमध्ये उतरेल की नाही अशी ही परिस्थिती आहे कारण तिकडे एकतर निवडणूक आयोग पक्ष चिन्ह द्यायला तयार नाहीये इकडे विचार करायचा झाला तर इकडे सगळे दुबार मतदार आहेत इव्हीएम वरती शंका आहेत अनेक प्रश्न आहेत आणि सगळीकडून ठाकरेंचा पक्ष घेरला गेला त्यामुळे ही सुनावणी जर काही टर्निंग पॉइंट घेऊन आली तरच या नगर परिषदा नगरपंचायतींच्या निवडणुकांमध्ये ठाकरे पक्षाचा जोश दिसून येईल नाहीतर हे सगळेजण हाताची घडी आणि तोंडावर बोट घेऊन बसतील कारण बोबाटा करून झालाय बाकडं वाजून झालेत आरडावर्डा करून झालाय पुरावे दाखवून झालेत मात्र निगरगठ्ठ निवडणूक आयोग काय यावरती बोलायला तयार नाहीये हा राज ठाकरेंचा सा सातत्यानं होत असलेला आरोप कसं पाहता या सगळ्या गोष्टींकडे कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा जय महाराष्ट्र